शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली आहे. राज्य सरकारचे शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय झाले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी आणि अनुदानासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलीच दिलासा देणारी बातमी, थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान, राज्यातील शेतकरी वर्ग सुखावला. आता जर पाहायला गेलं तर अखेर आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 5,000 रुपयांची मदत येणार आहे, तर काहींच्या खात्यावरती 10,000 रुपयांचे अनुदान जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आता ही मदत मिळणार आहे. परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगणीला, सोयाबीन पीक काढणीला येताच वाढली धाकधूक. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे पीक काढणीला येताच परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला असून आता हातातोंडाशी आलेले पीक हातातून जाते की काय या भीतीने शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. सोयाबीन पीक जशी संधी मिळेल तसे कापून शेतामध्ये उंच जागी गंजी झाकून शेतकरी ठेवत असल्याची सध्याची स्थिती आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, अकोल्यातील शेतकऱ्यांसाठी 13 कोटी रुपयांची मदत जाहीर, लवकरच रक्कम होणार बँक खात्यावरती जमा. आता जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगामामध्ये जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिपावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याकरिता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 13 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरच अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदत जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या दुसऱ्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. अनुदान हवंय तर करा ई-केवायसी. अनेक शेतकऱ्यांची केवायसी बाकी, शेतकऱ्यांना तात्काळ केवायसी करण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर खरीप 2023 हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. केवायसी केल्याशिवाय शेतकऱ्यांना अनुदानाचा एक रुपयाही मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई-केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. फळ पीक विम्यासाठी 344 कोटी रुपयांचा निधी मंजूर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. फळ पीक विम्यासाठी 344 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्षे, स्ट्रॉबेरी, पपई या 9 फळपिकांसाठी 30 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जात आहे. त्यानुसार आता 30 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे.
एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, उपमुख्यमंत्री फडणवीस यांची लाडक्या बहिणींना ग्वाही. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ दिला जाईल. एकही भगिनीला दिवाळीमध्ये भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे आता महिलांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. दूध उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये येऊ नये म्हणून दुधाला वाढीव अनुदान, राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील दूध उत्पादकांना 5 रुपयांऐवजी 7 रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. दूध उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये येऊ नये म्हणून दुधाला हा वाढीव दर देण्यात येणार असल्याची माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. वंचित शेतकऱ्यांना मिळणार कर्जमुक्ती योजनेचा लाभ, प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान होणार बँक खात्यावरती जमा. आता जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या योजनेसाठी पात्र व वंचित शेतकऱ्यांना आता लवकरच लाभ मिळणार आहे. प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन पिवळे, संरक्षण करून मोबदल्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी सोयाबीन पिकावर येलो मोजॅक रोगाच्या प्रादुर्भावामुळे अतोनात नुकसान झाल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान देण्यात यावे व सरसकट पीक विमा मंजूर करावा, अशी मागणी सध्या करण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. अखेर शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी. यंदाच्या खरीप हंगामाचा 25% अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या वर्षीच्या खरीप हंगामाचा 25% अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्गासाठी ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. सांगली जिल्ह्यासाठी 11 कोटी रुपयांचा निधी मंजूर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित. आता जर पाहायला गेलं तर सांगली देखील जिल्हा हा नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेला असून आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 11 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची सविस्तर यादी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. केवायसी अभावी 19 लाख शेतकरी मदतीविना, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मदत थांबलेली. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात गेल्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीनचे पीक घेणाऱ्या 19 लाख शेतकऱ्यांची केवळ ई केवायसी झाली नसल्याने त्यांना मदत मिळाली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. ई केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तात्काळ ई केवायसी करून घ्या. सततच्या पावसामुळे सोयाबीनच्या शेंगांना कोंब, शेतकरी हतबल, मनभा परिसरातील चित्र, मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी सततच्या पावसामुळे काढणीला आलेल्या सोयाबीनच्या शेंगांना कोंब फुटल्याने शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. त्यामुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता असल्याने शेतकरी हतबल झालेला असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची मागणी होत आहे.
अतिवृष्टीचा 38,000 हेक्टर क्षेत्राला फटका, तब्बल 189 गावे झाली बाधित. पुसद तालुक्याला मिळणार 53 कोटी रुपयांचे अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर कोणत्याही तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची किंवा नुकसान भरपाईची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येते. त्याचनुसार आता पुसद तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. आता पुसद तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 53 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला असून आता लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येईल. मागील त्याला सौर कृषी पंप, जिल्ह्यातून 52,000 अर्ज, शासकीय योजना, गरजू शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये शेतकऱ्यांनी अर्ज करण्यासाठी सुरू केले आहे. महावितरणाच्या वेबसाईटला शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगलाच मिळत आहे. केवळ 14 दिवसांमध्ये 1,22,000 शेतकऱ्यांनी त्यावर नोंदणी केली असून त्यामध्ये जालना जिल्ह्यातील 52,000 अर्ज आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. कांद्याला पुणे येथील बाजार समितीमध्ये मिळाला जास्तीत जास्त 4200 रुपयांचा भाव. एकंदरीत जर पाहायला गेला तर पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याची 14,502 क्विंटलची आवक झाली, तर कांद्याला कमीत कमी दर 2000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4200 रुपयांचा आणि सरासरी दर 3100 रुपयांचा मिळाला आहे. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेला तर राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांना याचा मेसेज देखील आलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत देण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.